आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण दहा पैकी आठ खासदार त्या ठिकाणी निवडून आणले. आमचे अहिल्यानगरचे खासदार, नवनिर्वाचित खासदार निलेश लंके साहेबांची देखील निवडणूक अत्यंत आमची खूप चुरशीची झाली. आम्हाला आनंद आहे, सर्वच खरं सर्वांनाच आपल्याला आनंद आहे की मोठ्या संख्येनं आपले खासदार त्या ठिकाणी निवडून आले, कारण की या राज्यातला शेतकरी, या राज्यातला कष्टकरी यांनी गेल्या या दहा वर्षातल्या भारतीय जनता पक्षाचं सरकार, त्यांचं कामकाज, विशेषतः या राज्यामध्ये अक्षरशः ज्या शेतकऱ्याची ससे होलपड झाली आणि शेतकऱ्याला देखील वाटलं की आपल्या विचाराचा पक्ष कुठला असेल, शेतीचा शेतकऱ्यांसाठी आधारवड कुठला पक्ष असेल तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. ही भावना या निवडणुकीच्या माध्यमातून शेतकरी असेल, कष्टकरी असेल, अगदी सर्वसामान्य जनता असेल जी की महागाईनं होरपळली होती, त्या सर्वांना हवा हवासा पक्ष, आपला विश्वास देणारा पक्ष आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाटला. मित्रांनो, पाच वर अडीच वर्ष महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये देखील आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी काम केली. शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये वेगवेगळी धोरणं आखली. सर्वात पहिला निर्णय महाविकास आघाडी सरकारनं कुठला घेतला असेल तर तो शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा निर्णय आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली घेतला. आणि आपली कर्जमाफी अशी नव्हती की बाबा बायकोला घेऊन या, रोज नवीन नवीन जी आर काढा, अरे नुसतं थंब दाबला की पैसे अकाउंटला जायचे. अशा प्रकारची कर्जमाफी महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आपण त्या ठिकाणी केली. वेगवेगळी धोरणं आम्ही शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये घेतली. ऊर्जा खात्याच्या माध्यमातून आम्ही तर अक्षरशः इतका मोठा फंड केला की नवीन नवीन सबस्टेशन डीपीआर त्या ठिकाणी राज्यामध्ये द्यायचा प्रयत्न केला. दुर्दैवाने हे सरकार आमचं गेल्यानंतर, आपलं सरकार गेल्यानंतर नवीन आलेल्या भाजपच्या सरकारने मात्र शेतकऱ्याच्या त्या ठिकाणी तोंडाला पानं पुसण्याचा कार्यक्रम केला आणि याचा रोष आपण सर्वांनी बघितलं की या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी हे जे यश मिळाले, आदरणीय साहेबांचं त्या ठिकाणी यश आहे. मला खात्री आहे की आज पंचवीस वर्ष आपल्या पक्षाला पूर्ण झालेले आहेत. येणाऱ्या कालावधीमध्ये देखील या महाराष्ट्रातला शेतकरी, महाराष्ट्रातला कष्टकरी, सर्वसामान्य जनतेला बरोबर घेऊन जाण्याचं काम आपला पक्ष भविष्यामध्ये निश्चितपणे करेल. आणि खासदारकीला ठीक आहे, पण आमदारकीला देखील आता विधानसभेच्या देखील निवडणुका भविष्यामध्ये येऊ घातलेल्या आहेत. मला खात्री आहे की ज्या ज्या कपटी पद्धतीनं महाविकास आघाडीचं खरंच चांगलं चाललेलं सरकार या राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाने कूटनीती करून घालवलं, मला खात्री की येणाऱ्या तीन महिन्यामध्ये पुन्हा एकदा आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये देखील महाविकास आघाडीचा झेंडा त्या ठिकाणी फडकल्याशिवाय राहणार नाही. आणि भविष्यामध्ये देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा निश्चितपणे या राज्याच्या मध्ये अत्यंत त्या ठिकाणी त्या ठिकाणी एक चांगलं काम करेल अशी आशा त्या ठिकाणी व्यक्त करतो. आपण सर्वजण मिळून भविष्यामध्ये या पक्षाला आणखीन उंची नेण्याचं काम करूयात अशी त्या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.